ब्रह्मानंदम भवभयहारम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमलम अचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. आपण दररोज इथे येऊन साधना करतो आणि ही साधना कशासाठी करायची हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. साधना, सेवा आणि सत्संगाने आपल्या शरीरावर, आपल्या मनावर काय परिणाम होतो याचा आपण अनुभव घेतला पाहिजे. सद्गुरू जग्गी वासुदेवांचा मी एक व्हिडिओ काल बघितला. त्यांनी एक डेथ नावाचं एक पुस्तक लिहिलेलं. जर कुणाला वाचण्याची संधी मिळाली, सद्गुरू जग्गी वासुदेव डेथ अवश्य वाचा, किंवा जर शक्य नसेल तर तो व्हिडिओ तरी बघा. त्याच्यात त्यांनी सांगितलंय की साधारण जसं माणसाचं बालपण, तरुणपण, म्हातारपण या जशा एजिंग प्रोसेस असतात, तसे या ब्रह्मांडाच्या पण एजिंग प्रोसेस आहे. आणि याच्यात दर विशिष्ट सायकलनुसार बारा वर्षांनी, चोवीस वर्षांनी, छत्तीस वर्षांनी अशा विशिष्ट सायकल्सने सूर्यावर सोलर वादळ उठतात आणि या सोलर वादळांचा पृथ्वीवर निश्चित परिणाम बघायला मिळतो, असं खगोल शास्त्रज्ञांचं ऑब्झर्वेशन आहे. खगोलशास्त्रज्ञांनी अभ्यास केला अनेक वर्षांचा आणि जेव्हा जेव्हा सूर्यावर वादळ आली तेव्हा तेव्हा पृथ्वीच्या मानव जातीमध्ये उथल पुथल झाली. जग्गी वासुदेवांचं असं म्हणणं आहे, सद्गुरू जग्गी वासुदेवांचं असं म्हणणं आहे की मला माहित नव्हतं कोविड नाईन्टीन म्हणजे डिसेंबर दोन हजार एकोणावीस ला जो कोरोना आपल्याकडे आला तो कोरोना येणार आहे की नाही हे मला माहित नव्हतं, पण सूर्याच्या वादळांवरून आणि तिथं आलेल्या वादळांमुळे माझ्या शरीरावर जो परिणाम होत होता त्यावरून मला एवढं कन्फर्म माहिती होतं की मानव जातीवर काहीतरी संकट येणार आहे आणि म्हणून मानव जातीच्या विनाशास कारणीभूत ठरणार आहे, महासंहार होईल, मृत्यूचं तांडव होईल. कशामुळे होईल ते मला माहित नव्हतं, पण काहीतरी दुर्घटना मानव समाजाबरोबर घडणार आहे, घडत आहे अशी मला आतून जाणीव होत होती. आणि मी तीन वर्ष आधीच ते डेथ नावाचं पुस्तक लिहायला सुरुवात केली आणि बरोबर लोकांना सांगितलं, माझ्या टीमला सांगितलं की दोन हजार वीस पर्यंत याला आपल्याला पूर्ण करायचंय. टार्गेट दिलेलं होतं टीमला की डेथ नावाचं पुस्तक मला दोन हजार वीस पर्यंत लिहून पब्लिश झालं पाहिजे. आणि डिसेंबर दोन हजार सॉरी फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये त्यांनी ते पुस्तक पब्लिश केलं. फेब्रुवारी दोन हजार वीस म्हणजे जेव्हा बरोबर कोरोनाची लहर चालू होती, जेव्हा मृत्यू त्याचं तांडव रचत होता. बघा, म्हणजे तीन चार वर्ष ह्या व्यक्तीला आधीच समजून गेलं कोरोना येणार आहे का नाही हे माहित नव्हतं, पण काहीतरी दुर्घटना घडणार आहे हे त्यांना माहिती होतं. आणि हे त्यांच्या म्हणण्यानुसार की हे सोलर वादळ जे आहे, सूर्यावर जे सध्या वादळ चालू आहे, हे साधारण सहा ते सात वर्ष राहील. म्हणजे दोन हजार सत्तावीस पर्यंतचा जो काळ आहे तो मानव जातीसाठी कसा आहे, खूप जास्त उथल पुथल करणारा ट्रान्सफॉर्मिंग आहे. मग आता त्यांनी ते ट्रान्सफॉर्मिंग विषय कसा समजावून सांगितलेला आहे. जर वारा असा वाहतोय जोरात जोरात वादळ आलं असं वाहतोय आणि तुम्ही त्या वाऱ्याच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने वाहण्याचा उडण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? थकून जाल, मरून जाल कदाचित, कारण त्या वादळाची त्या वाऱ्याची शक्ती आहे. पण तुम्ही त्या वाऱ्याच्या दिशेने व्हायला लागलं तर ते तुम्हाला सहाय्यभूत होईल. अगदी तसंच हे सात वर्ष दोन हजार सत्तावीस पर्यंतचा जो काळ आहे तो साधकासाठी ट्रान्सफॉर्मिंग आहे. म्हणजे काय, दोन हजार वीस ते दोन हजार सत्तावीस हा जो काळ आहे, this is going to bring big change in your life. जर तुम्ही चैतन्याच्या मार्गावर असाल तर. फास्ट जसं इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर कधी इन्व्हेस्टमेंट करता तुम्ही? जेव्हा मार्केटमध्ये चढाव उतार जास्त असेल त्यावेळेस इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. ज्यावेळेस लो आहे तेव्हा इन्व्हेस्ट करा, वाढला की पटकन वाढून जाते. तसं पूर्ण ब्रह्मांडीय ब्रह्मांडीय काळाच्या काळाच्या दृष्टीने दोन हजार वीस ते दोन हजार सत्तावीस हा काळ कसा आहे? जगात युद्ध चालू आहेत, अनिश्चितता आहे, वातावरणाची अनिश्चितता आहे, माणुसकीचा ऱ्हास होताना दिसतोय, पोल्युशन त्याच्या परिसीमे पोल्युशनने त्याची परिसीमा गाठलेली आहे. हे सगळं कदाचित दोन हजार सत्तावीस नंतर शांत होऊन जाईल.
दरम्यानचा काळ आपण युद्धात सहभागी आहोत का? नाही. आपण पोल्युशनशी जरी झुंजत असलो तरी पोल्युशनचा एवढा अजून आपल्या नाकातोंडात जाईपर्यंत वेळ आलेली नाहीये. पण तरी त्यांनी ते सॉइल सेव्ह सॉइल नावाचं त्यांनी अभियान चालू केलं. जग्गी वासुदेवांनी जमिनीला वाचवायला, नेचरला वाचवायला, आपल्या मदर अर्थला वाचवण्यासाठी त्यांनी save soil, save water, save river या गोष्टी आपण ऐकल्या होत्या. पण त्यांच्या म्हणण्यानुसार ही जमीन सुद्धा जिवंत आहे. या जमिनीची सुपीकता टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला ऑर्गॅनिक शेतीकडे वळलंच पाहिजे. आणि ते त्यांनी सेव्ह सॉइलच्या अभियानाच्या माध्यमातून सर्व दूर जगात त्यांनी टू व्हीलरवर प्रवास करून जगाच्या सर्व शीर्ष नेतृत्वापर्यंत हा मेसेज देण्याचा प्रयत्न केला की ही जमीन रासायनिक खताने दूषित करू नका, ही जमीन जिवंत आहे, तिला निर्जीव करू नका, ती मरते. तिच्यातला जो सामू आहे, तिच्यातलं जे ऑर्गॅनिक मटेरियल आहे ते टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करा. आणि ही कोणत्या एका देशाची, एका राष्ट्राची जबाबदारी नाही, ही आपल्याला आपली मदर अर्थ, आपल्या पृथ्वी मातेचं आपल्याला संरक्षण करायचं असेल, त्याच्या संरक्षणाची, तिच्या संरक्षणाची जबाबदारी जर आपली असेल तर आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे की ह्या पृथ्वी मातेला निर्जीव होण्यापासून आपण वाचवलं पाहिजे. आणि निश्चितच त्यांनी हा मेसेज जगात पाठवला, जगात पोहोचवला आणि त्याच्यात ते यशस्वी झाले. आपण दररोज इथं साधना करतो. उद्देश काय आहे? ट्रान्सफॉर्मेशन व्हावं, बदल व्हावा. कसा? सकारात्मक पॉझिटिव्ह दिशेने बदल होण्याकरता आपण इथं साधना करतो. तुम्हाला सांगतो, मी काय बाबू बापू बाबा बुवा नाहीये, मी काय कोणाचा गुरु नाहीये. मी प्रत्येक वेळेस डिस्क्लेमर देतो की मी एक सामान्य बालरोग तज्ञ डॉक्टर आहे. मी काय बाबा बुवा बापू नाही, मी काय गुरु नाही. गुरु बनून गुरगुरणारे तुम्हाला चौकात चौकात सापडतील, पण पण जीवनाचा खरं अर्थ समजावून सांगून चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देणारे खूप थोडे आहेत. आणि त्याच्यातले माझे सद्गुरू स्वामीजी रंगनाथ महाराज निर्गुण रूपात आपल्या सोबत आहेत. आणि आणि तीच धुरा, तीच परंपरा ज्यांच्या हाती आहे ते ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आजही कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृतीचं हे कार्य, मग ते अंधश्रद्धा निर्मूलन असेल, मग ते आत्मोन्नतीसाठी माणुसकीच्या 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 निर्वाहासाठी व्यसन मुक्ती असेल, असे अनेक कार्यक्रम ज्ञानेश्वर माऊली करत असतात. आणि येत्या सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वामीजी रंगनाथ महाराजांची पंधरावी पुण्यतिथी आपण साजरी करणार आहोत आणि त्यानिमित्ताने ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचं आपल्याकडे आगमन होणार आहे. ते त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला काय उद्बोधन करतात, ते आपलं काय प्रबोधन करतात, ते ऐकण्याची आपल्याला संधी उपलब्ध होणार आहे. माझं किंवा आपलं सर्वांचं काम काय आहे?